या जगात काही लोक असे असतात की त्यांना आपण किंवा दुसरी लोक आनंदी असलेलं पाहवत नाही. मग ती काही ना काही काड्या करतात आणि आपल्याला किंवा दुसऱ्या लोकांना दुःखी करण्याचा प्रयत्न करतात. त्याच विषयावर आजची ही गोष्ट. एका राज्यात एक कावळा असतो. तो नेहमी आनंदी आणि हसत असतो. कुठल्याच प्रकारचं दुःख किंवा कष्ट त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हिरावून घेऊ शकत नसतात. एकदा त्या राजाच्या राज्याला ही बातमी कळते. त्याला खूप आश्चर्य वाटते. हे शक्य नाही, हे अशक्य आहे, त्याचे मन खात्री देते. मग तो आपल्या शिपायांना त्या कावळ्याला पकडून आणण्याची आज्ञा देतो. कैदेत ठेवल्यावर कसा आनंदी राहील हे बघतोच. राजा मनोमन आपल्या विचारावर खुश होतो. कावळ्याला कैद करून महिना लोटतो, तरीही तो हसतच असतो. राजा बेचैन होतो. प्रधानजी, त्या कावळ्याला दुःखी करण्यासाठी काय करता येईल? महाराज, आपण त्याला काट्यात टाकूया. प्रधान तत्परतेने उपाय सुचवतो. लगेच राजाच्या आदेशाप्रमाणे शिपाई त्याला काट्यात टाकतात. तिथेही हा आपला आनंदाने शीळ घालतोय. महाराज, आपण त्याला तापलेल्या तव्यावर टाकूया. राणी दुसरा मार्ग सुचवते. दुसऱ्या दिवशी त्याला तापलेल्या तव्यावर टाकले जाते, पण कितीही चटके बसले तरी त्याच्या चेहऱ्यावरचे हसू काही मावळत नाही. ते काय नाही महाराज, आपण त्याला उकळत्या तेलात टाकू. सेनापती पुढची शिक्षा सुनावतात. दुसऱ्या दिवशी भल्या मोठ्या कढईत तेल उकळवून त्यात त्याला टाकले जाते, तरीही कावळा हसतोच आहे. राजाला भयंकरच राग येतो. मग तो शेवटचा जालिम उपाय करायचे ठरवतो आणि त्या कावळ्याचे पंख छाटून टाकतो. पंख छाटलेला कावळा क्षीण हसतो आणि कायमचे डोळे मिटतो. लहानपणी ही गोष्ट वाचताना खूप गंमत वाटायची, पण आता तिच्यातले मर्म काय ते कळते. आपण आनंदी आहोत, सुखी आहोत किंवा हसत आहोत ही बाबच नापसंत असणारे किती राजे आपल्या अवतीभोवती असतातच ना. कधी आपले जवळचे आप्त, स्वकीय तर कधी परकीय. तुम्हाला कोणत्या गोष्टींनी त्रास होईल, कशाने यातना होतील, दुःख होईल, या गोष्टींचा विचार करण्यात आपली स्वतःची शक्ती अकारण खर्ची पाडणारे आणि त्यासाठी विविध युक्त्या योजून त्या अंमलात आणणारे प्रधान सेनापती यांचीही काही कमतरता नाही. गंमत म्हणजे या अशा योजना अंमलात आणण्यासाठी आवश्यक शिपायांची भावगर्दीही काही कमी नाही. आणि अशाही सगळ्या परिस्थितीतही आपल्या चेहऱ्यावरचे हसू टवटवीत ठेवणारे आनंदी कावळेही आहेतच. वास्तविक या जगात प्रत्येकच जण सुखाच्या किंवा आनंदाच्या मागे धावत असतो. जगण्याची ही सगळी धडपड तो एक सुखी माणसाचा सदरा मिळवण्यासाठी चालू असते. तरीही दुसऱ्याचा आनंद का सहन होत नाही आपल्याला? आनंदाची इतकी संकुचित संकल्पना घेऊन जगत असतो आपण की फक्त मला स्वतःला मिळाला तरच तो आनंद, नाहीतर नाही. त्या दुसऱ्या व्यक्तीनेही तो क्षणिक आनंद किंवा यश मिळवण्यासाठी खूप कष्ट घेतलेले असतात, अनेक त्रास सहन केलेले असतात, दुःख भोगलेलं असतं, तेव्हा कुठे त्याच्या वाट्याला तो आनंदाचा छोटासा कवडसा आलेला असतो. हा विचारच आपल्या मनाला शिवत नाही. इतरांच्या आयुष्यातले असे अनेक छोटे छोटे कवडसे आपण तितक्याच आनंदाने उपभोगू शकलो तर आपल्या मनाच्या अंगणभर सुखाचे ऊन सदा हसत राहील. तिथेच दुःखाच्या सावलीला जागाच राहणार नाही. सगळ्या जगाचं सोडावो, आपल्या जवळच्या माणसांच्या बाबतीत तरी हे करून बघायला काय हरकत आहे?
कोणाचा आनंद कसा हिरावून घेता येईल याचा विचार करत बसण्यापेक्षा त्याच्यासोबत आपल्याला आनंदी होता येतंय का, हसता येतंय का ते पाहायला काय हरकत आहे. सुदैवाने भेटलाच एखादा आनंदी कावळा तर त्याच्यासोबत चार मुक्त गिरक्या घेऊन बघूया आकाशात. त्याचे पंख छाटून त्याला संपवण्यापेक्षा आपल्या हृदयाच्या खोल खोल कप्प्यात त्याला कायमचं जपून ठेवूया. I hope मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमधून खूप काही शिकायला मिळाले असेल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच आपल्या मराठी भाषेतून नवनवीन प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ए जे motivational story या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी येण्यासाठी बेल आयकन प्रेस करा. तर चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन भन्नाटाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.